वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष अशोक हिंगे पाटील यांची समाज माध्यमावर बदनामी केल्याप्रकरणी पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन. वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष अशोक हिंगे पाटील यांची समाज माध्यमावर बदनामी केल्याप्रकरणी वंचित बहुजन आघाडीकडून पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी सकाळी 10:30 वाजल्याच्या दरम्यान देण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष तथा अधिकृत उमेदवार अशोक भाऊ हिंगे पाटील यांच्याविषयी सोशल मीडियाच्या माध्यमातून बदनामी करत असल्याचे निदर्शनास येताच वंचित बहुजन आघाडीचे ज्ञानेश्वर कवटेकर, अजय सरोदे, शेख युनुसभाई, विशाल बोबडे, राजेशकुमार जोगदंड, महिला जिल्हाध्यक्ष अनिताताई चक्रे, पुष्पाताई तुरुकमाने यांनी पोलीस अधीक्षक बीड यांची भेट घेतली व तक्रार दिली. पोलीस अधीक्षक बीड यांनी गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिले असून 25 ते 30 जणांवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सायबर पोलिसांकडून सुरू आहे. त्यामुळे समाज माध्यमाचा वापर करताना कार्यकर्त्यांनी व नेत्यांनी जाणीवपूर्वक कोणाची जर बदनामीकारक पोस्ट, व्हिडिओ व्हायरल केले तर त्यावर गुन्हा होतो. तर बदनामीकारक पोस्ट, व्हिडिओ टाकले तर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी देखील समाज अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी शिष्टमंडळाला बोलताना सांगितले. या प्रकरणी रीतसर निवेदन देऊन कारवाई करण्याची मागणी करण्यात आली होती.